नमस्कार सर्वांना, आपणा सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Geet Eventsमध्ये. गणेश चतुर्थीचा सण म्हणजे आनंद, श्रद्धा आणि सजावटीचा उत्सव. सगळेजण आपल्या बाप्पांसाठी घरामध्ये सुंदर डेकोरेशन करण्याचा प्रयत्न करत असतात, पण या तयारीमध्ये नकळत काही गोष्टी चुकतात ज्या डेकोरेशनचे सौंदर्य बिघडवू शकतात. काही वेळेला रंगसंगती चुकते तर कधी लाईटिंग योग्य लागत नाही. अशा लहान सहान चुका टाळल्या तर आपले डेकोरेशन अजून आकर्षक होऊ शकते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत डेकोरेशनमधल्या 10 सामान्य चुका, त्या कोणत्या आहेत आणि त्या कशा टाळाव्यात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. डेकोरेशन करताना जागेचा विचार न करणे. डेकोरेशनची उंची आणि रुंदी जागेनुसारच ठेवावी, अन्यथा ते घरामध्ये अडथळा निर्माण करू शकते. मूर्तीच्या आकारानुसार आणि तुमच्या घरातील जागेनुसार डेकोरेशनची फ्रेम, मंडप किंवा जर बॅकग्राऊंड निवडले नाही तर पूर्ण डेकोरेशन विस्कळीत दिसते. फ्लावर्स, लाईट्स, आर्टिफिशियल एलिमेंट्स हे देखील योग्य साईजचे असावेत, नाहीतर डेकोरेशन बिघडते. त्यामुळे नेहमी जागेप्रमाणे डेकोरेशन प्लॅन करावे. अति डेकोरेशन करणे. खूप जास्त फ्लावर्स, लाईट्स, रंग किंवा गोंधळलेली थीम वापरल्याने बाप्पांची मूर्ती झाकली जाते किंवा तिचे सौंदर्य हरवते. जास्त डेकोरेशन केल्याने जागा भरून जाते, यामुळे व्हेंटिलेशन आणि मूवमेंट दोन्ही त्रासदायक होतात. साधेपणातच सौंदर्य असते हे लक्षात ठेवून सुंदर आणि संतुलित डेकोरेशन ठेवा. सेटअप नीट फिक्स न करणे. काही वेळेला बॅकड्रॉप, लाईट, फ्लावर, क्लॉथ याचे डेकोरेशन नीट फिक्स केलेले नसते. हे अचानक पडण्याची भीती निर्माण होते. त्यामुळे केबल्स, क्लिप्स किंवा स्टँड हे स्ट्रॉंग वापरावेत. सेटअप नीट फिक्स न केल्यास डेकोरेशन हलत असल्यामुळे बाप्पांची मूर्ती, लाईट्स किंवा फुले पडण्याचा धोका निर्माण होतो. डेकोरेशन स्टेबल नसेल तर फोटो आणि व्हिडिओमध्ये देखील ते चुकीचे दिसते. वारंवार गोष्टी नीट कराव्या लागतात, त्यामुळे वेळ आणि मनस्ताप वाढतो. एखादी सैल वायर किंवा हलते डेकोरेशन यामुळे अपघाताचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे डेकोरेशन करताना सेटअप नीट फिक्स केला जाईल याची काळजी घ्यावी. प्रॉपर लाईटिंग न करणे. साजेसा प्रकाश नसल्यास डेकोरेशन आणि बाप्पांची मूर्ती नीट दिसत नाही. फोटो, व्हिडिओही खराब येतात. बाप्पांची मूर्ती आणि डेकोरेशन हे सर्व लाईटमुळे स्पष्ट आणि उठावदार दिसते. अंधुक वातावरणामुळे भक्तीपेक्षा उदासी जास्त जाणवते. त्यामुळे बाप्पांच्या डेकोरेशनमध्ये प्रॉपर लाईटिंग आवश्यक आहे. इको फ्रेंडली डेकोरेशनचा विचार न करणे. थर्माकॉल, प्लास्टिक किंवा ग्लिटरसारख्या नष्ट न होणाऱ्या गोष्टी वापरल्याने पर्यावरणाला हानी होते आणि विसर्जनामध्ये अडचणी येतात. याऐवजी तुम्ही सुगंधी फुले, माती, कागद किंवा कापड वापरू शकता. आजकाल इको फ्रेंडली डेकोरेशनमध्ये बरेच ऑप्शन्स अवेलेबल आहेत आणि ते बजेट फ्रेंडलीही असते. त्यामुळे बाप्पांच्या डेकोरेशनसाठी तुम्ही इको फ्रेंडली डेकोरेशनचा विचार नक्कीच करू शकता.
फायर सेफ्टी, लाईट संदर्भातील असुरक्षितता. फेरी लाईट्स, LED lights वापरताना चीप क्वालिटी वापरू नये. शॉर्ट सर्किटची भीती असते. प्लग किंवा बोर्ड ओव्हरलोड करू नये. नेहमी ब्रँडेड आणि इन्सुलेटेड वायर वापराव्यात. अचानक पाणी पडल्यास इलेक्ट्रिक सेफ्टीचा बॅकअप ठेवावा. लूज वायर्स झाकून ठेवा. लहान मुले खेळताना वायर खेचू शकतात, त्यामुळे वायर्स नीट अरेंज करून झाकून ठेवावेत. लाईट फिटिंग्स, अगरबत्ती, दिवा यांना कापड, फुले किंवा थर्माकॉलपासून दूर ठेवावे. रात्री झोपताना डेकोरेशनच्या लाईट्स बंद करून झोपावे. हे प्रिकॉशन्स घेतल्यास गणपती डेकोरेशन सुंदर आणि घरातील सर्वांसाठीही सुरक्षित राहील. शेवटच्या क्षणी डेकोरेशन करणे. वेळेआधी तयारी न केल्यामुळे घाई होते, काही गोष्टी राहून जातात किंवा सेटअप नीट फिक्स होत नाही. त्यामुळे सगळा सेटअप गडबडीत होतो आणि बघताना सौंदर्यही राहत नाही. कमीत कमी 1-2 दिवस आधी डेकोरेशन करून ठेवावे. लाईटिंग, सेटअप आणि सेफ्टी नीट चेक करून घ्यावी. फक्त इंटरनेटवर फोटो बघून डेकोरेशन कॉपी करणे. पिंटरेस्ट किंवा इंस्टाग्रामवर किंवा गुगलवर बघून फोटोप्रमाणे डेकोरेशन करण्याचा प्रयत्न केला जातो, पण योग्य जागा, रंग, लाईटिंग, बॅकग्राऊंड हे सगळे वेगळे असल्याने तोच लूक येत नाही. यातून अपेक्षा आणि वास्तव यामध्ये मिसमॅच होते. फोटो तुम्ही रेफरन्स म्हणून घ्या, पण आपल्या जागेप्रमाणे रंग, फॅब्रिक किंवा फ्लावरची निवड समजून घ्या. एखाद्या डेकोरेटरशी चर्चा करा किंवा छोटा मॉक सेटअप करून पहा किंवा तुम्ही एखाद्या अनुभवी डेकोरेटरकडून डेकोरेशन करून घेऊ शकता. बाप्पांची मूर्ती आणि बॅकग्राऊंड यामध्ये रंगसंगती न ठेवणे. बाप्पांची मूर्ती आणि बॅकग्राऊंड यामधली रंगसंगती खूप महत्त्वाची असते. जर मूर्ती हलक्या रंगाची असेल तर बॅकग्राऊंड गडद ठेवा, म्हणजे मूर्ती उठून दिसते. एकसारखे रंग टाळा, त्यामुळे लक्ष मूर्तीवर न जाता डेकोरेशनमध्ये अडकते. बॅकग्राऊंडवर खूप पॅटर्न्सही नकोत. सिम्प्लिसिटीने मूर्तीचे सौंदर्य वाढते. बाप्पांच्या मागे जास्त हलणारे किंवा चमकदार लाईट्सही जास्त प्रमाणात वापरू नयेत. बाप्पांच्या मूर्तीशी सुसंगत असे बॅकग्राऊंड डेकोरेशन ठेवावे. अनुभवी डेकोरेटरकडून काम करून न घेणे. अनुभवी डेकोरेटर जागेचे योग्य मोजमाप घेऊन त्याला सुटेबल असे डेकोरेशन सुचवतात. रंगसंगती, लाईटिंग आणि थीम यांचा योग्य समन्वय ते ठेवतात. अशा प्रोफेशनल्सकडून काम करून घेतल्यामुळे शॉर्ट सर्किटसारख्या चुका टाळता येतात. नवख्या डेकोरेटरकडून चुकीचे मोजमाप, रंगसंगतीमध्ये विसंगती किंवा अपूर्ण काम होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आधीचे त्यांचे केलेले काम पाहणे, इतर ग्राहकांचे रिव्ह्यूज पाहणे गरजेचे आहे. तसेच त्यांचे प्लॅनिंग, वेळेचे नियोजन आणि किमतीबाबत पारदर्शकता आहे का नाही हेही तपासावे. अनावश्यक खर्च किंवा उशीर टाळण्यासाठी अनुभवी डेकोरेटरलाच प्राधान्य द्यावे.
तर या होत्या गणपती डेकोरेशन करताना टाळाव्यात अशा महत्त्वाच्या काही चुका. डेकोरेशन करताना सौंदर्य, सुरक्षितता आणि भक्तिभाव यांचा समतोल राखणे अत्यंत गरजेचे आहे. अति डेकोरेशन, चुकीची लाईटिंग या चुका टाळाव्यात. डेकोरेशन करताना अनुभव असलेल्या डेकोरेटरची मदत घेणे, योग्य साहित्य आणि सुरक्षित वायरिंग वापरणे, रंगसंगतीमध्ये सुसंगती ठेवणे हे महत्त्वाचे आहे. लहान मुले, वृद्ध व्यक्ती आणि घरातील सगळ्या सदस्यांची सुरक्षितता डोळ्यासमोर ठेवून प्लॅन करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की गणपती डेकोरेशन करताना कोणत्या चुका टाळाव्यात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, व्हिडिओ इतरांबरोबरही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, take care everyone. Bye.